नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना एक मोठा धक्का. जानेवारी 2026पासून कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार नाहीत. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आठव्या वेतन आयोग नेमका कधीपासून लागू होणार अशी संभ्रावस्था कर्मचाऱ्यांमध्ये आहे. अशातच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता 1 जानेवारी 2026पासून पगारवाढीची अपेक्षा करत असलेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठा धक्का बसलेला आहे. सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली. ही घोषणा अर्थसंकल्पाच्या अगदी आधी करण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आशा होती की 2026पासून नवीन वेतन पद्धती लागू होईल. परंतु आत्तापर्यंत आयोगाचे अध्यक्ष, दोन सदस्य आणि सचिव स्तरावरील अधिकारी यांचीही नियुक्ती झालेली नाही. यामुळे आता आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीची प्रक्रिया अद्यापही अपूर्ण आहे. जर आयोग मार्च 2025मध्ये स्थापन झाला तर त्याचा अहवाल मार्च 2026पर्यंत येणे अपेक्षित आहे. तथापि यासाठी एक वर्षापेक्षा कमी वेळ लागू शकतो. याचाच अर्थ असा की सरकारने 2025-26च्या अर्थसंकल्पात पगारवाढीची कोणताही निधी मंजूर केलेला नाही. सरकारच्या वतीने जरी आठव्या वेतन आयोगाचा अहवाल मार्च 2026पर्यंत आला, परंतु त्याची अंमलबजावणी त्वरित होणे अशक्य आहे. यासाठी आणखी काही महिने देखील लागू शकतात. आता अशा परिस्थितीत जानेवारी 2026पासून नवीन पगार लागू होणे कठीण आहे, असेही सांगितले जात आहे.